माझ्या मराठीची बोलू कौतुके. मराठी भाषेची आपण काय करूया? प्रशंसा करूया, तिची स्तुती करूया. परंतु कुठल्या माध्यमातून? ज्ञानाच्या माध्यमातून, भक्तीच्या माध्यमातून आपण ती मराठी भाषा समृद्ध करूया आणि लोकांपर्यंत, अखंड मानवजातीपर्यंत ती पोहोचवूया. परी अमृता तेही पैजासी जिंके. जी भाषा अमृतापेक्षाही गोड आहे, अमृतापेक्षाही श्रेष्ठ आहे, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. पण केव्हा आपल्याला कळेल रे? समजा गूळ गोड आहे, साखर गोड आहे, ऊस गोड आहे, नुसतं म्हणून चालणार आहे का? मग काय करावं लागेल? त्याची चव घ्यावी लागेल, प्रत्यक्ष त्याचा अनुभव घ्यावा लागेल. मग मराठी भाषा गोड आहे नुसतं म्हणून चालेल का? नाही. तर मराठी भाषा गोड आहे, तिचा अनुभव घ्यावा लागेल ना. मग मराठीमध्ये असणारं वाङ्मय आपल्याला ते अभ्यासावं लागेल. साहित्यिकांचे जे विचार आहेत ते त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्या लिखित वाङ्मयाचा, लिखित साहित्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. तेव्हा आपल्याला कळेल की खऱ्या अर्थानं मराठी भाषा काय आहे, गोड आहे.
तुझ्या समाधीच्या पुढा उभा आभाळ वाकला, तुझ्या ज्ञान तेजा पुढा कोटी सूर्य फीक झाला.